Bhadgaon शहरात अखेर प्रतीक्षेनंतर नगर परिषदेचा कारभार पुन्हा लोकनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या हाती आला आहे. त्यामुळे पालिका पुन्हा एकदा गजबजणार आहे. त्यामुळे आगामी काळात प्रभागांमधील समस्यांची उकल तातडीने होऊन कामे मार्गी लागतील अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त होत आहे. Bhadgaon नगरपालिकेत गेल्या चार वर्षापासून कोविडच्या संकटासह प्रशासक राज होते. सर्व कारभार मुख्य अधिकारी प्रशासक म्हणून सांभाळून निर्णय घेत होते. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षांचे कार्यालय आणि पालिकेचे सभागृह बंदच होते. नुकतीच पार पडलेली Bhadgaon सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत शिवसेनेच्या सौ रेखाताई प्रदीप मालचे या नगराध्यक्षपदी जनतेतून निवडून आल्या. पालिकेत एकूण चोवीस नगरसेवकांपैकी वीस नगर शिवसेनेचे तर चार भाजपचे असे नगरसेवक निवडून आले आहेत. पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांची एक हाती सत्ता असणार आहे. दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सावित्रीबाई फुले जयंती व मासाहेब जिजाऊ जयंतीचे निमित्त साधत महिला मुक्तिदिन कार्यक्रम पालकमंत्री व पाणीपुरवठा मंत्री यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. तेथूनच भव्य रॅली काढत Bhadgaon नगर परिषदेत माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांना माल्यार्पण करत सावित्रीबाई फुले व मासाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करत नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, गटनेते व नगरसेवक यांनी पदभार स्वीकारला. यावेळी मोठ्या कालावधीनंतर पदाधिकारी पालिकेत आल्याने पालिकेचे वातावरण गजबजून गेले. यावेळी पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नगर परिषदेसमोर रांगोळ्या काढत पुष्प पुष्पवृष्टी करत गेल्या बराच वर्षापासून बिना पदाधिकारी सुरू असलेल्या पालिकेला कारभार आता गती येऊन शहरातील रस्ते, गटारी, सार्वज सार्वजनिक स्वच्छता, बॅनरची गर्दी, वीज, पाण्याचे प्रश्न सुटतील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.